कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, ला, फॉलो आणि सब्स्क्राईब करा महाड येतील सांदेह क्रीडांगणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा खास ठरला या महाडच्या सभेत खासदार सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्या नॅपकिन वापराची नक्कल केली होती याला भरत गोगावलेंनी मिश्किल शब्दात प्रत्युत्तर दिलाय भरतशेच्या नेपकिन ची नक्कल सगळ्यांनाच करता येऊ शकत नाही नेपकिन आम्ही खांद्यावरती घेत नाही व्हिटर सारखा नेपकिन आम्ही ह्या पद्धतीने घेतो असा की ह्या नेपकिन मध्ये त्यांनी दोन वेळेला सभेमध्ये बोलले की भरत तुमच्या नेपकिन मध्ये काय जातोय हो। आज तुम्हाला सांगून टाकतो ह्या नेपकिन मध्ये माझ्या गोरगरीबांचे आशीर्वाद आहेत जे भरत गोरगरिबांना एवढ्या वर्ष सामोरं जाते त्याचे आशीर्वाद तो इथं ठेवल्यानंतर असा हातामध्ये फिट राहतो खांद्यावर टाकल्यावर तो पडतो आणि त्याच्यामुळे आम्ही काकेमध्ये इथं ठेवतो ही माझी पद्धत आहे आणि मी काही काल परवा नाही नेपकिन वापरत अनेक वर्ष वापरतोय अनेक वर्ष आणि मला ते आता सवय झालेली आहे तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ नेपकिन कुठं ठेवायचा कसा घ्यायचा काय करायचा आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे नकलाकार असतील मग एखादा कार्यक्रम प्रोग्राम त्यांचा परत पाऊस उघडल्यावरती आम्ही लावू त्यांचा